नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत वाटाणे घालून नाश्त्यासाठीचा उपमा. उपम्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी जाडा रवा, याच्यामध्ये बारीक रवासुद्धा मिळतो पण आपल्याला याच्याकरता जाडा रवा घ्यायचा आहे. एक छोटा कांदा किसलेला किंवा बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिरवा वाटाणा, उडदाची डाळ एक चमचा, चवीपुरतं मीठ, खोबरं आणि त्याला लागणारं पाणी. चला बघूया आपण उपमा कसा करायचा. सगळ्यात प्रथम हा रवा आपण भाजायला घेतो. मंद गॅसवर भाजायचा आहे. तसंच एका बाजूला बारीक गॅस करून बरोबर 2 वाट्या पाणी तापवायला ठेवायचं आहे. हा रवा बारीक गॅसवर सुमारे 2 ते 3 मिनटं भाजायचा आहे. त्यामध्येच हा व्यवस्थित भाजून होतो. आणि हा बघा, तुम्ही बघू शकता, हा रवा आपला भाजून तयार झालेला आहे. आता आपण याची पुढची कृती करायला घेऊया. उपमा करण्यासाठी आपण फोडणी करून घ्यायची आहे. साधारण 1.5 चमचा आपण ह्याला तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा राई, उडदाची डाळ, हिरव्या मिरच्या, कांदा आणि कढीपत्ता एकत्र घालायचा आहे. आता वाटाणा घालूया.
एक मिनटं ह्याला वाफ देऊया, गॅस बारीक करून. वाफ काढून झालेली आहे. आणि ह्याला जे आपण पाणी गरम केलं होतं ते घालूया. त्यामध्ये मीठ घालूया, पाव चमचा साखर, कोणाला आवडीप्रमाणे जास्त हवी असेल तर त्यांनी घालावी. हा रवा आपण घालतो आता, जो भाजून घेतला होता. थोडी कोथिंबीर पण. आणि ह्याला बारीक गॅस करून रवा थोडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोडं लिंबू पिळायचं आहे. उपमा आपण परत 2 मिनटं वाफवणार आहोत.
वाटाणे घालून सकाळच्या नाश्त्यासाठीचा उपमा आपला तयार झालेला आहे. खायला पौष्टिक, चविष्ट, तुम्ही नक्की करून बघा. आणि हा घाईच्या वेळेतसुद्धा एक 10 ते 15 मिनटामध्ये पूर्णपणे तयार होतो. जास्त काही तयारी न घेता हा उपमा आपल्याला करता येतो. याच्यात इतर भाज्या पण तुम्ही म्हणजे गाजर किंवा मक्याचे दाणे हे सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता किंवा साधे शेंगदाणे घालूनसुद्धा हा उपमा जरी केला तरी खूप चवीचा लागतो. तर असा हा उपमा खाण्यासाठी पौष्टिक आणि गरम सकाळच्या वेळेला पोटासाठी सुद्धा एक चांगला सकस आहार म्हणून याच्याकडे बघितलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.